नमस्कार मंडळी, जय जय रघुवीर समर्थ. गीता रहस्य त्याचा पहिला भाग आपला या चॅनलवर प्रसारित झालेला आहे. तर आता मी दुसरा भाग तुमच्यासमोर मांडतीये, गीता रहस्याची मांडणी. तर चला आता आपण बघूया काय काय लिहिलं आहे त्यामध्ये. गीता सांगून श्रीकृष्णाने अर्जुनाला युद्धाला प्र प्रवृत्त केले. ही बाब लक्षात घेऊन गीतेची मांडणी केलेली आहे. अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो, मी नक्की कोणता मार्ग आचारू तेवढेच मला सांग. आता हा एकच एक कोणता मार्ग असेल यावर चिंतन करून लोकमान्यांनी जो असामान्य ग्रंथ लिहिला त्याचं नाव गीता रहस्य. गीता रहस्याचा मूळ आधार गीतेतील श्लोकांचा सरळ अर्थ हा आहे. पण त्यावर विवेचन करताना मी म्हणतो तेच बरोबर असा अट्टहास लोकमान्यांनी कुठेही केलेला नाही. तसेच गीतेवर पूर्वी लिहिलेल्या टीकांचा गीता रहस्य लिहिताना खूपच उपयोग झाला असे लिहून लोकमान्य त्यांच्या पूर्वसुरींचा आदराने उल्लेख करतात. लोकमान्यांच्या गीतेच्या लोकमान्यांच्या आधीच्या गीतेच्या टीकाकारांचा मुख्य उद्देश गीतेमध्ये संसारिक कर्मे गौण किंवा त्याज्य ठरवली असून ब्रह्मज्ञान, भक्ती वगैरे निवृत्तीपर मोक्ष मार्गाचेच निरूपण आहे हे सांगण्याचा असतो. त्यामुळे कर्मयोगाचे गीतेत प्रतिपादन आहे हा मुद्दा संक्षेपाने मांडला जातो. साहजिकच गीतेतील विवेचनाचे पूर्ण मर्म लक्षात येत नाही असे लोकमान्यांना वाटत होते. म्हणूनच गीता रहस्याची मांडणी करताना त्यांनी गीतेत जे जे विषय किंवा सिद्धांत आले आहेत त्याबाबत युक्तिवादासह थोडक्यात निरूपण केलेले आहे. तसेच चोखंदळ वाचकांसाठी गीतेच्या प्रमुख सिद्धांतांची इतर धर्मातील व तत्त्वज्ञानातील सिद्धांतां सिद्धांतांशी प्रसंगानुरूप तुलना करून दाखवलेली आहे. लोकमान्यांनी त्यांचे म्हणणे योग्य कसे आहे हे पटवून देण्यासाठी गीतेतील सिद्धांत ज्या मूळ ग्रंथातून आलेले आहेत ते म्हणजे भारत, सांख्यशास्त्र, वेदांतसूत्रे, उपनिषदे, मीमांसा अशांचा सखोल अभ्यास करून त्याचे संदर्भ जागोजागी दिलेले आहेत. यांचा उपयोग करून संन्यास व कर्मयोग या दोन मार्गातील भेद स्पष्ट केला आहे आणि व्यावहारिकदृष्ट्या गीतेचे महत्त्व काय हे साधार पटवून दिले आहे. कोहिनूर हिरेची गो गोष्ट अशी सांगतात की तो इथून इंग्लंडला गेल्यावर नेल्यावर त्याला पुन्हा नवे पैलू पाडण्यात आले, त्यामुळे ते अधिक त्यामुळे तो अधिक तेजस्वी दिसू लागला. कोहिनूर हिरेची गोष्ट अशी सांगतात की तो इथून इंग्लंडला नेल्यानंतर त्याला पुन्हा नवे पैलू पाडण्यात आले, त्यामुळे तो अधिक तेजस्वी दिसू लागला. गीतेच्या बाबतीत लोकमान्यांनी नेमकं हेच केलेलं आहे. त्यामुळे इतरांनी गौण मानलेला गीतेतील कर्मयोगाचा गाभा त्यांनी प्रकर्षाने पुढे आणलेला आहे असे निश्चित म्हणता येईल. गीता रहस्य कर्मजिज्ञासा भाग एक, अहिंसा.
या प्रकरणात लोकमान्य एखाद्या माणसाने विशेष कर्म करायची वेळ आल्यावर त्याची योग्य योग्यता ठरवण्यासाठी त्यावर कसा विचार करावा, कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात यावर प्रकाश टाकत आहेत. ते म्हणतात, गीतेच्या सुरुवातीला किंकर्तव्यविमूढ होऊन अर्जुनावर जो प्रसंग आला होता तो काही अपूर्व नाही. कारण ज्या कर्त्या पुरुषास संसारातील कर्तव्य नीतीने व धर्माने बजावायचे आहे त्यावर अशा प्रस प्रकारचे प्रसंग अनेक वेळा येत असतात. एवढेच काय, असले प्रसंग शोधून काढून किंवा कल्पून त्यावर मोठमोठ्या कवींनी सुरस काव्ये अगर नाटके रचली आहेत. उदाहरणार्थ हॅमलेटला पडलेला to be or not to be हा प्रश्न जगावे का मरावे याच स्वरूपाचा आहे. खुद्द महाभारतही या स्वरूपाची खूप उदाहरणे आहेत. खुद्द महाभारतातही या स्वरूपाची खूप उदाहरणे आहेत. मनुष्याने संसारात कसे वागावे हे आपल्या धर्मग्रंथातही सांगितले आहे. कोणाची हिंसा करू नका, नीतीने वागा, खरे बोला, वडील व गुरु यांचा मान ठेवा इत्यादी नियम सर्वच धर्मात सांगितलेले आहेत. पण कर्त्या पुरुषांवर पुष्कळदा असे प्रसंग येतात की वर सांगितलेल्या सामान्य नियमांपैकी दोन किंवा अधिक नियमांची जेव्हा अंमलबजावणी करायची वेळ येते तेव्हा ते करू तेव्हा हे करू का ते करू या विवंचनेत पडून मनुष्य वेडा होऊन जातो. अर्जुनावरचा प्रसंग हा त्यातलाच एक होता. या प्रश्नाच्या मुळाशी जाण्यासाठी अहिंसा, सत्य, अस्तेय, काया वाचा मनाची शुद्धता, इंद्रिय निग्रह या पाच सनातन नीतिधर्मापैकी प्रथम अहिंसेचा विचार आपण करूया. अहिंसा परमो धर्मः हे तत्व केवळ वैदिक धर्मातच नव्हे तर इतर धर्मातही प्रामुख्याने सांगितलेले आहे. हिंसा म्हणजे नुसता जीव घेणं नव्हे तर दुसऱ्या प्राण्याचे मन किंवा शरीर न दुखावणे याचाही त्यात समावेश होतो. पण म्हणून कोणी आपल्याला व आपल्या कुटुंबियांना विनाकारण त्रास देऊ लागला किंवा इजा पोहोचवू लागला तर आपण गप्प बसून अन्याय सहन करावा का? तर तो सामोपचाराने ऐकत नसल्यास त्याला शासन करावे का? आपल्या धर्मग्रंथानुसार याचे उत्तर असे आहे की अशा परिस्थितीत त्याचा कोणताही मुलाहिजा न बाळगता त्याचे परिपत्य करावे. मग तो आपला कुणीही असो, अगर कोणत्याही वयाचा असो. कारण अशा वेळी हत्येचे पाप हत्या करणाऱ्यास लागत नसून अपराधी त्याच्या वाईट कृत्यानेच मारला जातो असे शास्त्रकर्ते म्हणतात. जो आपल्यावर होणाऱ्या अन्यायाचे अन्यायाचे अशा पद्धतीने निवारण करण्यास करण्यास समर्थ नसेल त्याला तसे करण्यासाठी क्षत्रियाने मदत करायची आहे आणि हाच खरा शास्त्र शास्त्रधर्म शास्त्रधर्म होय असे त्याचे समर्थनही केलेले आहे. लोकमान्यांच्या सांगण्यावरून आपल्या लक्षात येते की अर्जुनाला स्वकीयांची हत्या करू कशी करू हा प्रश्न पडला होता आणि मी जर त्यांना ठार मारलं तर त्यांच्या हत्येचे मला पाप लागेल अशी भीतीही त्याला वाटत होती. त्याच्या या दोन्हीही शंका अनाठायी होत्या, कारण अन्यायाचे निवारण करणे हे क्षत्रियाचे कर्तव्यच आहे आणि तसे करण्याने त्याला कोणतेही पाप लागत नाही असे आपले धर्मग्रंथ सांगतात. त्याही पुढे जाऊन भगवंत गीतेच्या दुसऱ्या अध्यायात सांगतात, क्षत्रिय म्हणून अन्याय करणाऱ्या कौरवांशी लढणे हे अर्जुनाचे कर्तव्य म्हणजे स्वधर्म होता आणि तो जर त्याने पार पाडला नाही तर मात्र त्याला पाप लागेल. लोकमान्य पुढे म्हणतात की अहिंसा धर्माला धरूनच क्षमा, शांती, दया हे गुणशास्त्रात सांगितले आहेत आणि वरील सर्व गुणांचे अक्षरशः पालन करायचे म्हटले तर सर्वसामान्यांसाठी तो निभटपणा ठरेल. महाभारताच्या वनपर्वात प्रल्हाद त्याच्या नातवास म्हणजे बळीस सांगतो की वरील सर्व गुणास अपवाद सांगितले आहेत, तेव्हा तारतम्याने वागून हे अपवाद लक्षात घेऊन यथायोग्य वर्तन कर, म्हणजे वाईट वागल्याचा बोल तुला लागणार नाही. सांगण्याचे तात्पर्य असे आहे की आपण चांगले वागून सुद्धा आपले स्वकीय काही वेळा आपल्याला अडचणीत आणतात किंवा आपल्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असतात. अशा वेळी त्यांना योग्य मार्गाने त्यांची जागा दाखवून देणे हे आपले कर्तव्य ठरते. पण बऱ्याच वेळा वाईटपणा येईल किंवा कसे का असेनात, आपलेच तर नातेवाईक आहेत असे म्हणून आपण कच खातो. हे मात्र निश्चितच धर्मबाह्य वर्तन ठरून त्याचे पाप आपल्याला लागल्याशिवाय राहत नाही, कारण आपण येथे कर्तव्यात कसूर कर करत असतो क्रमशः. तर मंडळी, हळूहळू गीता काय आहे, गीतेच्या बद्दलची सखोल माहिती हळूहळू तुम्हाला समजायला लागेल. खरं तर मलाही समजते आता जसं मी ते अभ्यास करते तसा तसा. तर प्रत्येक व्यक्तीला गीता जर अनुभव म्हणजे व्यवस्थित समजून घ्यायची असेल तर त्याचा उपयोग असा आहे की संसार करताना आध्यात्मिक गोष्टींची सांगड त्याद्वारे घातली जाते आणि जीवन कसं तुम्ही जगावं हे गीता आपल्याला सांगते. हळूहळू आपण मानसिकदृष्ट्या प्रचंड सशक्त होत जातो. तर त्यासाठी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल असंख्य लोकांपर्यंत पोहोचवा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा की अशा सगळ्यांना गीतेचा हा लाभ घेता येईल. मी स्वतः काही ठराविक वेळ देऊन गीतेचे श्लोक सध्या शिकतीये, बाहेर जाऊन शिकते, माझा वेळात वेळ काढून. म्हणजे माझा स्वतःचा खरं तर बिझनेस आहे, पण त्यातून वेळ काढून मी बाहेर जाऊन शिकते. तर तुम्हाला असं कुठेही काही काय काही करायला लागणार नाही. घरात बसून यूट्यूब उघडलं की तुम्हाला सगळं ऐकता येणार आहे आणि त्याचा अभ्यास करता येणार आहे. तर त्यासाठी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट्समध्ये तुम्हाला काय वाटतंय हे मला नक्की सांगा. म्हणजे तुमचे कमेंट्स एकदा आले की मला काम करायला अजून छान मस्त मजा वाटते, मजा येते. धन्यवाद.